पीओपीवरील बंदी उशिरा उठल्यामुळे यंदा मूर्तिकारांना पुरेसा वेळ मिळाला नाही. त्यामुळे गणेश मूर्तींचे भाव सुद्धा 30 टक्क्यांनी वाढलेत. याचा फटका मूर्तिकार आणि गणेश भक्तांना सुद्धा बसतोय. तरीही गणेश मूर्तींची मागणी वाढल्याचं दिसतंय. बघूया आपले प्रतिनिधी अमोल दरेकर यांनी घेतलेला हा आढावा.
गणपतीचा जो मूर्तींना रंगवण्याचं काम आहे ते शेवटच्या टप्प्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी आखीव रेखीव अशा मूर्ती, दगडूशेठ असेल, लालबाग असेल आणि त्याचप्रमाणे विविध कलाकृतींनी रंगलेला काही मूर्ती रंगवण्याचं काम या ठिकाणी कलाकार करतात. आपल्यासोबत काही कलाकार आहेत. काय सांगाल, खरं तर गणेशोत्सव काही कालावधीच राहिलेला आहे आणि अंतिम टप्प्यात आता खरं तर याचं कामकाज चालू आहे.
खरोखरच अंतिम टप्प्यात या ठिकाणी काम चालू आहे, पण शासनाने जो POP बंदीचा निर्णय होता तो 9 जूनला दिला आणि 9 जून नंतर जे कामाला आम्ही वेग घेतलाय तो आतापर्यंत आता रात्रपाळी करून आम्हाला काम पूर्ण करावं लागतंय. तो थोडासा कलाकारांना फटका बसलेला आहे की जी बंदी होती POP वरती ती सरकारने 9 जूनला उठवलेली आहे. मग आता थोडासा कामाला वेग आलेला आहे.
नक्कीच तुम्ही सांगितलं की POPच्या माध्यमातून खरं तर सरकारने बंदी घातली होती, परंतु कलाकारांवरती कुठेतरी आता दबाव आहे. डिमांडप्रमाणे सप्लाय देणं गरजेचं आहे आणि त्या माध्यमातून खरं तर गणेश मंडळ असतील, घरगुती गणपती असतील, याची जी मागणी ती कशा प्रकारे आहे?
घरगुतींना पण चांगली मागणी आहे आणि मंडळांच्या गणपतींना पण चांगल्यापैकी मागणी आहे. पण आता थोडंसं लेट बंदी उठल्यामुळं मूर्ती थोड्याशा महाग आम्हाला मिळालेल्या आहेत आणि पण ग्राहकांना ते कसं आम्ही ज्या गेल्या वर्षी ज्या मूर्ती किमती देत होतो ते या वर्षी द्यायला परवडत नाही. 30 टक्क्यांनी आम्हाला थोडीशी वाढ करावी लागलेली आहे.
नक्कीच या ठिकाणी सांगाल की आपल्या ज्या कारखान्यातून ज्या मूर्ती आहेत त्या तयार होऊन कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जात आहेत आणि कशा प्रकारे त्याचा रिस्पॉन्स मिळतोय?
हा, आमचा ह्या मूर्ती या कारखान्यातल्या मयुरी आर्टमधल्या ह्या जवळजवळ आपल्या पूर्ण पुणे जिल्ह्यात जातात. म्हणजे जी गावं आहेत वेगवेगळी पुण्यात तर भरपूर असतात, जे स्टॉलवाले आहेत ते आपल्या इथे येतात आणि ते खरेदी करून घेऊन जातात.
अमोल दरेकर, जय महाराष्ट्र, आंबेगाव, पुणे.